नमस्कार मित्रमंडळी, आज कोकणामध्ये प्रत्येक शेती भात करतात, प्रत्येक कोपऱ्यात नाटक चालू आहे. तर आपल्या सोनवडे गावात, घोडगे सोनवडे गावात आता स्टेज बांधतायत. हा बघा, हे स्टेज बांधतायत, इकडे स्टेजचं काम चालू आहे <laughs> जोरामध्ये. अंकुश घाडीगावकर हे बघा स्टेज उभा करतायत. लवकरात लवकर नाटक चालू होणार आहे, तुम्हाला दिसेल. आणि आमचे दशावतारी नाटकातले स्पेशल <laughs> हे बघा, राजा इथे बसले, वाट बघतायत. <laughs> आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर पुढे पुढे बघा तुम्ही,
पुढे पुढे बघा, लय गुणाचा
राजाची भूमिका बघा तुम्ही,
राजाची काय करतो तो बघा फक्त.
तर भूमिका बघा तुम्ही. आता हे बघा स्टेजचं काम चालू आहे. हे बघा स्टेज बांधतायत अंकुश घाडीगावकर. हे बघा, हा नाटकाचं नाव
काय पंचायत?
हा, नाटकाचं नाव द्रौपदीची साडी.
काय पंचायत?
ही बघा द्रौपदीची साडी. बघा नाव सांगतायत तुम्हाला पूर्ण, मी तर अर्धवट सांगितलंय, तुम्हाला पूर्ण सांगणार. नाटकाचं नाव सांगा.
नाटकाचं नाव द्रौपदीची साडी कोकणातली. माहेरच्या साडी एक जोडूनच असा ही समजलं. माहेरच्या साडी एक जोडूनच कोकणातली साडी ही प्रत्येक कोकणात अशी तुमका तेच गमतली. ज्याका आवड असा त्यांना तिकीट काढून नंतर यावा आणि फुकट नाटक बघा. समजलं? अशी आमची तुमका नम्र विनंती असा.
Thank you, thank you. चला पुढे नाटक चालू झालं की तुम्हाला मी घेतो, तुम्हाला कंटिन्यू करतो.
चालू झालं का दाखवतो.
तोपर्यंत हे बघा स्टेज पाठी बॅकग्राऊंडला उभं राहिला आहे तो बघा, तो बघा दिसला तुम्हाला? ते बघा आता स्टेज नंतर आता हे पाठचं पडदे लावले, द्रौपदीची साडी घेतलेली आहे साईडला. आणि तो बघा तो छोटा स्टेज आहे, हा आमचा छोटा स्टेज. हे प्रत्येक गावाने तुम्हाला आता ह्या सीझनला दिसेल. हा द्रौपदीची साडी निसटली. हा हे बघा
दोन असत, ज्या कोणाक आवडात त्याच्या
दोन नाटकं चालू आहेत.
एक वालावलकरांचा आणि एक बाबी कळिंगणाचा. हा, दोन असत, दोन बाबी कळिंगणाचा, दोन प्रख्यात असत कंपनी. त्याच्यात विलनची भूमिका करणारा अजून येऊक नाही. तो गणपती आणतो तो.
हे रोशन घाडीगावकरचे वडील प्रकाश घाडीगावकर आमच्या नाटकातले फेमस कलाकार आहेत ते.
फेमस साडी बिडिओ ओढून काढतले. आता की नाही मजेशीर, हा? तुमका आवडाकच वया आवडला तर आमका तुम्ही कळवा.
आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर लाईक करा, लाईक करा. तो बघा
एक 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 दशावतारी लोक.
हे आमचे डायरेक्टर आहेत इकडे. हे दशावतारी दुसरे नाटक. हे बघा, हे जोडणी काम जोरात करतात.
हे बघा, स्टेज आपला रेडी होतोय. तो बघा, 2 मिनिटं वेट करा, 2 मिनिटं. तुम्हाला स्टेजचं नाटक तुम्हाला दाखवतो. हा, तुम्ही हे नाटक बघून नक्की आवडेल तुम्हाला, झोडपा झोडपीचं. द्रौपदीची
तुमका आवडताला, तुम्ही बघितल्यानंतर अजिबात झोपतच
बोलताय तर नाटक बघितल्यावर तुम्ही झोपणार नाही बोलताय.
नाही, नुसतं बघितच राहणार. जाबा एक येणार नाही, जाबो काढूच नाही, कंटाळा येऊचो नाही.
अरे वा वा, असे आवरत नाही नाटकातलं हे. आणि दुसरं आता स्टेज बघा रेडी झाला आहे इकडे. हा बघा, आता स्टेजच्या समोर आपला छोटा स्टेज ठेवण्यात येईल, त्यानंतर चालू करण्यात येईल आपलं नाटक. तोपर्यंत आपण हा कोकणातला व्ह्यू बघा तुम्ही शेतीचा. हा बघा, सगळीकडे भात पिकलाय आता. हे बघा, विलन तिकडे नाटकातले आपले मेन कॅरेक्टर तलवार बांधताय. ते बघा, गावातली शेती, हीच मजा कोकणातली. हे बघा, सर्व वातावरण बघा तुम्ही, हिरवंगार.
कोकणकरांची बघा, खरोखर कोकणकरांची या पावसांची ना अशी हालत केल्या ना, खरोखर सांगा नाही, रडकूनच इलो आमचं असो कोकणकरांचो इलो ना कंटाळ. हे बघा, भाताचो कसो सत्यानाश.
हो, बरोबर.
काय करतो माणूस?
बरोबर.
काहीतरी नुकसान भरपाई इकडे बघा जरा आमच्या इकडे.
सरकारने काहीतरी नुकसान भरपाईचं बघा. हा, कारण की शेतकऱ्याला एवढी मेहनत करून त्याला काहीच सुटत नाही आहे. म्हणजे जेवढी भात पिकला पाहिजे त्याच्या अर्ध्यापेक्षा कमी भात त्यांना भेटतो. त्यामुळे शेतकरी पण नाराजच आहेत. आणि आपलं स्टेज रेडी झालं आहे आता. तुम्हाला मी आता स्टेजच्या जवळ घेतो. ते बघा.
मेन पार्टाची भूमिका करणार.
हा कोणाचा स्टेज आहे? हा कोणाचा स्टेज आणतोय तो? वालावलकर. वालावलकरांचा स्टेज येतोय इकडे, तो बघा. आणि हा कोणाचा इकडे लावतायत तो?
तो बाबी कळिंगण.
तो बाबी कळिंगणचा, <laughs> बाबी कळिंगणचा स्टेज आलाय. तर वालावलकर ते बघा, मेन कॅरेक्टरवाले स्टेज घेऊन आले ते बघा. त्यांचा पण सेटअप झाला की आपण नाटक बघूया. हे बघा, आला, एंट्री केली आहे. आता त्याच्याच बाजूलाच सेटअप करणार आहे. तुम्हाला कुठलं नाटक आवडेल तिकडे शिट्या मारायच्या, हा? <laughs> आणि जिकडे पैसे द्यायचे तिकडे पैसे द्यायचे. असं करायचं. तुम्हाला कोण कोण कोणाचा फॅन आहे ते तुम्ही बघून घ्या. हे बघा, गावची शेती.
गावची शेती बघा.
गावची शेती बघा.
आम्ही कधी
कोकणातलं वातावरण बघा तुम्ही. हा, हे सर्व नॅचरल वातावरण एकदम. हे बघा, भात पण बघा कसं पडलंय पावसामुळे आणि त्याची नुकसानी झाली आहे पूर्ण इकडे कोकणामध्ये आमच्या. त्यामुळे सर्व शेतकरी पण नाराज आहेत आमच्या इकडे. पूर्ण मेहनत करून जर काय शेतकऱ्याला अर्ध्यापेक्षा कमी भात भेटत असेल तर त्याला काही मेहनतीला अर्थ नाही. त्यामुळे शेतकरी आता नाटक करायचं मला वाटतं नेमतील. <laughs> आता यांचं उदाहरण बघितलं तुम्ही, हे कंटाळले आहे. हा? हे बघ, आज भाऊबीज आहे आमच्याकडे.
हा, बहिणी असो, तळवे घेऊन आता. हा, ते बहिणी का संध्याकाळी भाऊ बहिणी भाऊबीज करतले.
कोकणातल्या बहिणींची मजा आहे, कारण की त्यांना भाऊबीज वगैरे सर्व भेटणार आहे. आणि कोकणातली भाऊबीज शक्य झालं तर तुम्हाला तो व्हिडिओ टाकेन मी आणि स्पेशल व्हिडिओ करूया आपण त्याच्यावरती. हे बघा, दुसरं स्टेज पण सजतंय तिकडे. नमस्कार मंडळी, हे बघा आता नाटक चालू झालं आहे, जोडाजोडी. हा बघा, हे बघा, दिसलंय? हे बघा, हे नाटक, हे गावचं स्पेशल नाटक, हे असंच चालू असतं. हा? ही थोडंसं कॉमेडी क्लिप बनवली आपण. तुम्हाला आवडेल असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना सांगा सबस्क्राईब करायला. Thank you. हे बघा, भात पिकला की त्याला कापून नंतर जे पेंडी बांधली जाते आणि नंतर असं झोडून ते भात सेपरेट केलं जातं आणि पेंडी वेगळी केली जाते. हे बघा.